लाख करोडचा बिझनेस आहे आमचा.
काय
आमच्या भिकाल्यासारखे या जगात कोणी श्रीमंत होऊ शकत नाही.
ज्या जगात जेवढे श्रीमंत आहेत तेवढे भिकारी आहेत.
काय ह्या जगामध्ये जेवढे श्रीमंत आहेत ते सगळे भिकारी आहेत. मला काय मूर्ख समजता? ते कसं काय?
कसं काय सांगतो पाय. अधिकाऱ्यापासून तर राजकारण्यापर्यंत सप्पे लाच घेतात का नाही? मोठ्या मोठ्या सरकारी योजना दाबून देतात का नाही? मग हे भीक तर का होतं? फरक एवढाच आहे, ते सरकार मान्य भिकारी आहे, आम्ही प्रायव्हेट भिकारी आहे. त्यांना लाच घ्यायसाठी ऑफिस भेटलाय आणि रस्ता हाच आमचा ऑफिस आहे. मग पण त्यांच्यापेक्षा बाई आमची पोच मोठी आहे, मोठी.
काय त्यांच्यापेक्षा तुमची मोठी पोज आहे, ते कशी काय रे?
मग हो, अशी काय म्हणजे तू सांग, सर्वसाधारण माणसापासून त्या चोरांपर्यंत सगळ्याला का भरा लागते? कर भरा लागते.
हा
लाईट बिल झाला, घर टॅक्स झाला, रोड टॅक्स झाला, इन्कम टॅक्स झाला, सगळे भरा लागते. पण आम्हाला भरण्याची गरज नाही.
काय? अरे पण नेमकी टॅक्स पासून तुम्हाला सूट कशी?
कशी
सांगतो, आम्हाला घर नाही आहे, आम्ही फुटपाथवर झोपतो, म्हणजे घर टॅक्स नाही. लाटली सरकारी खंब्या खालती झोपतो, म्हणजे लाईट बिल नाही. आणि आमच्या पैशाचा हिशोब नाही, म्हणजे इन्कम टॅक्स नाही.
मग तू मला सांग, आजकाल दोन दोन हजाराच्या नोटा आणि चिल्लर पैसे तुला दिसतेत का?
अहो चिल्लर कसे तरी दिसतात, पण दोन हजाराच्या नोटा तर डोळ्याला अजिबात दिसत नाही. कुठे गेल्या काय माहित.
दिसतीलच कशा कशा दिसतील? दोन हजाराच्या नोटा मोठ्या मोठ्या लोकांना दाबून दिल्या आणि चिल्लर चिल्लर आम्ही दाबून दिलो. मग पोत्याच वरी पैसा आहे बाई, पोत्याच वरी.
काय होत्याच परी पैसा आणि तुमच्याकडे?
मग चिल्लर
अच्छा काय हो, मग एवढे श्रीमंत आहात तुम्ही, मग एवढा पैसा तुम्ही ठेवता कुठे?
हा, स्ट्रीट बँक मध्ये
स्विस बँक? अहो, ही कुठे आहे?
आ बाहेर त्याच्यात पोत्यासवाली पैसा ठेवायला भारताच्या बँक मध्ये दागातली आहे का म्हणून बाहेर देतात.
बाहेर दिसत आहे. मग आमचे आमचे विदेशामध्ये असे लाकर आहे.
हा.
मग तू का समजतेस आम्हाला? का समजतेस?
काय हो, इतके श्रीमंत असता तुम्ही, आ ते हे असले फाटले कपडे वापरले नसते?
बैसाळा आहे हा, का फाटले कपडे समजतेस? हा आमच्या भिकाऱ्यांचा युनिफॉर्म आहे. मग तू सांग, कोणत्याही खात्यामध्ये पाय तू युनिफॉर्म शिवाय काम जमते का सांग ना. तर हाही आमचा खाता आहे.